जैसा कि हम सब जानते हैं कि गुज़िश्ता तीस तारीख से जो है हमारे मीरा मोहिउद्दीन भाई तमाम देगलूर के लोगों के लिए यहाँ पर बैठे हुए हैं। ये उनका अकेले का मुद्दा नहीं है। जिस उन्वान के तहत वो बैठे हुए हैं, जिसमें बर्थ सर्टिफिकेट है और डेथ सर्टिफिकेट है और लाइट बिल का जो मसला चल रहा है और आधार कार्ड भी है, लाइट बिल का मसला भी चल रहा है, जिसमें जो है जंपिंग बताकर जो है बेजा बोलते तो नहीं लाइट बिल लिया जा रहा है और वो बिल कट भी नहीं हो रहा है। ये तमाम मुद्दों को लेकर हमारे मीरा भी यहाँ पर बैठे हैं, अध्यक्ष साहब भी बैठे हुए हैं। लिहाजा तमाम लोगों से दरखास्त है, अपील है कि ये इनका एक का मामला नहीं है, बल्कि सारे देगलूर के जो है लोगों का ये मसला है। तो ज्यादा से ज्यादा तादाद में यहाँ पर आके जो है मीरा मोहिउद्दीन का सपोर्ट करे, साथ दे, ताकि ये मसला हल हो सके और शासन जो है हमारी बात को सुने और ये हमारे जो मुद्दे रखे हुए हैं इन मुद्दों को जो है पूरा करे। तमाम लोगों से अदबन गुजारिश है कि तमाम लोग जो है इसमें मीरा भाई का और अध्यक्ष साहब का साथ दें। और जितने भी लोग यहाँ पर आए हैं, यहाँ पर हम जो है हम मीरा भाई का और अध्यक्ष साहब का साथ देने के लिए आए हैं, समर्थन देने के लिए आए हैं कि हम सब जो है आपके साथ है। आप कोशिश कीजिए, आगे बढ़िए, हम सब आपके साथ हैं।
सामान्य माणसाला न्याय मिळावा यासाठी त्यांनी आज त्याग करून आज चौथा दिवस आहे आणि त्यांना माझा पूर्ण पाठिंबा आहे. देगलूर शहरातील सर्व मुस्लिम बांधव त्यांना आज पाठिंबा देत आहे. अनेक संस्था आहेत त्यांना आपला पाठिंबा दर्शव या ठिकाणी त्यांचं उपोषण तात्काळ सुटावं आणि या भागातल्या माणसाला न्याय मिळण्यासाठी त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. त्यांना फार काळ त्यांच्या प्रकृतीची आपण अवस्था बघता त्यांना फार काळ न थांबता सरकारनं त्यांना दखल घेतली पाहिजे. आणि कारण हे
असा निधी आम्ही स्वीकारला नाही पाहिजे आणि तेही वेळेवर न देता शेतकऱ्याची चेष्टा या सरकारने चालवलेली आहे. आणि म्हणून अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत. आज गावात ज्या शेत जे शेतकऱ्याची मुलं आहेत, शिक्षणाला आहेत, त्यांची हाल होत आहे. त्या विद्यार्थ्यांचे वह्या पुस्तक वाहून गेलेली आहेत, दप्तर वाहून गेलेली आहेत. त्या विद्यार्थ्यांना काहीतरी यांनी मदतीचा हात हात पण दिलाय का? आणि म्हणून आज हवालदिल झालेला शेतकरी, हवालदिल झालेला या भागातला माणूस हा परेशान झालेला आहे. आणि हे होत असताना उघड्या डोळ्याने हे सरकार बघतंय, परंतु याला दिसत का नाही, हे आंधळ झाले की काय, असं लोकांची धारणा या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या सरकारला आणखी आम्ही या ठिकाणी आव्हान देतो की आम्ही गप्प बसणार नाही. हे पक्ष या देशाला स्वातंत्र्य देणारा पक्ष, या देशाला चालवलेला पक्ष, या देशाची निर्मिती केलेला पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे.
साठी आमचे सहयोगी मित्र माजी नगरसेवक मीरामोहियोदीन साहेब यांनी हक्काची मागणीसाठी अतिवृष्टीचं जे नुकसान झालं ते नुकसानासाठी हा झोपी प्रशासनाला मागणी करत आहे. तरी हा प्रशासन यांची कोणतीही गोष्टीची चौथा दिवस झाला दखल घेतले नाही, तरी त्यांची तब्येत घसरत आहे. जर असे काही प्रशासनाने जर काय निर्णय नाही घेतल्यास आम्ही मोटर मालक असोसिएशन सर्व गाड्या सोबत आम्ही रस्त्यावर येणार आहे. मी आज हे गोष्ट जाहीर करतो आणि आमच्या मोटर मालक असोसिएशनातर्फे जाहीर पाठिंबा डिक्लेअर करतो.